बाई, कोणाचा बकरा होय हा? माझ्या शेराईवर बोबो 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 करून राहिला. हर हर चुले चुले हर. छी बाई, हा बकरा तर एक नंबरचा चढला बकरा आहे. कसा करून राहिला? कोणाचा बकरा होय हा? हे भगवान, हे माताजी, बचाव बचाव, माझ्या शेराची इज्जत खतऱ्यामध्ये आहे. वाचवा रे बाबा, वाचवा. कोणी आ का या बकऱ्यासोबत माझ्या शेराईले वाचवा. बकरा हा चढला बकरा कोणाचा होय तर माझ्या शेराईवर धावून राहिला. वाचवा वाचवा, माझ्या शेराईले वाचवा. का झालं Shantabai? भाऊ, मी का म्हणतो, या बकऱ्याला पहा ना तुम्ही. हा बकरा नाही का एक नंबरचा चढला बकरा आहे. मा शेराईले पाहून बोबो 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 करते. <laughs> तर Shantabai, हा एक बकरा होय, शेराईले पाहून बोबो नाही करल तर का कोको कोको करल का? शी बाई, कशी गोष्ट करता तुम्ही? कोणाचा बकरा होय हा? Shantabai, हा माझाच बकरा आहे. तुमचा बकरा होय का हा? याले लवकर नाही येथून, माझ्या शेरा घाबरून राहिला तुमच्या बकऱ्याले पाहून. <laughs> Shantabai, खेळू द्या ना बकरा बकरीले. नाही नाही नाही, आपल्या बकरीसोबत खेळवा आपल्या बकऱ्याले, मा शेरासोबत नाही. का म्हणत का होते तर नाही म्हणलं ना? हा, आपल्या बकऱ्याले तुम्ही नेता का नाही सांगा मला. हा, नाही तर बोलू का लोकायले? काय झालं Shantabai, काहून चिल्लून राहिला तुम्ही? अहो पाय ना हो सुनीता, मी शेरा चारावली इकडे बांध्याकडे आणलो आपल्या शेरायले. हा काकाचा बकरा आला आणि मा शेराले भेऊन राहिला हा यांचा बकरा. हा, आपल्या बकऱ्याला नेला पाहिजे ना, मा शेरा घाबरून राहिला यांच्या बकऱ्याले पाहून. अबो, हा बकरा तर भल्ला मोठा आहे. हो मावशी, बकरा कोणाचा आहे तो? बंडू दादा, बंडू दादाचा बकरा आहे. हं. मी ना पाळलो हो त्याले. मा बकरा पूर्ण गावामध्ये असा बकरा कोणाच्या इथे नाही आहे, माकडे आहे फक्त. हो. भाऊ, हा बकरा तुझा होय ना, तर आपल्या बकऱ्याले तू आपल्या घरी बांधून ठेवत जा. हा, असं लोकांच्या शेराच्या मागं सोडत नको जाऊस आपल्या बकऱ्याले. भल्ला मोठा बकरा आहे हा तर. हो ना, एवढा मोठा बकरा राहते का कोणीच्या? हो ना, पा भला मा शेरा किती घाबरून राहिला या बकऱ्याले पाहून. पा पा, मा शेरा कशा बोंबलून राहिला तर तुमच्या बकऱ्याले पाहून. भाऊ, आपल्या बकऱ्याले ना तुम्ही लवकर. हर हर हर, चल बकरू, चल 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 चल, तुझे दाना पाणी चारतो, चल. अ बंडू भाऊ, का म्हणते तुझ्या बकरा आणखी ब ब ब ब चिल्लून राहिला? मावशी, मा बकरा काय म्हणते माहित आहे का? त्या पोट भरला आहे, त्याला दुसरा काही करायचा आहे. दुसरा काही करायचा आहे म्हणजे काय? म्हणजे त्या पोट भरला आहे, त्या मा बकऱ्याले तुमच्या बकऱ्यासोबत खेळायचं आहे. खेळायचं आहे म्हणजे तुमचा बकरा का लहान तुला पोरगा आहे का? नाही नाही नाही, मा बकरासोबत खेळायचं नाही. नाही नाही, आपल्या बकराले ना तुम्ही ना आपल्या शहरासोबत खेळवा.
आणखी काय झाला बाई याच्या बकऱ्याले? सारखा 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 बोबो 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 करते. Shantabai, मा बकरा म्हणून राहिला की मले तुमच्या शेळ्या आवडल्या तर तुमच्या शेळ्यासोबतच मला खेळायचे आहे, असा मा बकरा म्हणून राहिला. अ भाऊ, आपल्या बकऱ्याले तू सांगून घे का मा शेळ्या आवडले तर का मा आपल्या शेळ्या देऊन देईन का खेळाले? नाही नाही नाही, मा शेळ्यासोबत नाही खेळायच्या, मा शेळ्या आहेत, जा जा आपल्या बकऱ्याले ने तू, नाही तर मी लोकाले बोलू ना तो बकऱ्याले पिटायला लावीन. तर काय Shantabai, खेळू द्या ना बकऱ्याले, काहून तुम्ही अशा करता? Shantabai जाऊ द्या ना, काय तुम्ही पण हं? बकरा बकरी काय करता तुम्ही? खेळू द्या त्याले सोबत, जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं आहे तर. पण बाई माझ्या शेराला काही झाला गेला तर हं? आणि माझ्या शेरा किती घाबरतात त्या बकऱ्याचा आवाज ऐकून. एवढा मोठा भल्ला बकरा राहते का कोणीच्या? हड नाही बाबा, माझ्या शेराला काही झालं गेलं तर मग मलाच करावं लागेल. Shantabai तुम्ही काहून टेन्शन घेता? हं? आणखी बकरी होतील ना तुम्हाला पण मनी, टेन्शन नको घ्या तुम्ही. हा बंडू भाऊ, कशा हेनड्या हेनड्या गोष्टी करून राहिलास भाऊ तू? हं? अशा गोष्टी नको करूस माझ्यासोबत. हं? आणखी बकऱ्या होतील म्हणजे मा बकरीले. हं? <laughs> Shantabai आता बघा, माझा बकरा तुमच्या बकरी सोबत खेळतील, हं? तर मग का होईल, आणखी तुमच्या बकऱ्याला बकरी होईल ना, तुमची शेळी जनल, आणखी तुम्हाला मग मनमानी बकऱ्या होतील. हा, मनमानी पैसे कमवाल तुम्ही, मनमानी बकऱ्या होतील आणखी तुमचे. काहून टेन्शन घेता तुम्ही? खेळू दे ना त्याले. अहो हो ना Shantabai, मी का म्हणतो याच्या बकरा भल्ला मोठा आहे, मी का म्हणतो याच्या बकऱ्याले आपल्या बकरीसोबत खेळू द्या मस्त, तुमच्या बी बकरीच्या मस्त मोठ्या मोठ्या बकऱ्या होतील याच्यासारख्या. हो का सुनीते? हो ना Shantabai, हो हो, बघा बघा हा बंडू भाऊचा बकरा किती मोठा आहे. हो, चांगल्या शेऱ्या वगैरे होतील तुम्हाला मग. मग Shantabai हा मी पण मग अंडावचं तोच तुम्हाला सांगत आहो का, बघा बघा हा मा बकरा बघा, पूर्ण गावामध्ये मा बकरासारखा बकरा नाही कोणाची ती. हो, मा बकरा तुमच्या बकऱ्यासोबत खेळल तर तुम्हाला चांगला असा मा बकऱ्यावानी बकरे होतील. हो, तुमचाच फायदा आहे. आता बघा बाबा तुम्हाला. हो, बकरा तर भल्ला मोठा आहे भाऊ तुमचा. हो, पण मग शेरा काहून घाबरतात तर? <laughs> थोड्या वेळ घाबरतील मग नाही घाबरत, खेळू द्या दोघांना. <laughs> ठीक आहे ठीक आहे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर मित्रांनो, आमच्या ह्या बकऱ्याची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रामैत्रिणींना सगळ्यांना आमच्या व्हिडिओला तुम्ही शेअर करा आणि Dear Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.